आयुष्याची तुझ्याही मध्यान्ह मित्रा, आयुष्याची तुझ्याही मध्यान्ह मित्रा, बुंद्याकाठी सावलीचा जरा घे विसावा. खूप झालं भविष्याचा पाठलाग करून करून, दमलेल्या श्वासाला जरा दे विसावा. खूप झालं भविष्याचं पाठलाग करून करून, दमलेल्या श्वासाला जरा दे विसावा. जे क्षण अजून तुझ्या डोळ्यात आहेत तराळत, जे क्षण अजून तुझ्या डोळ्यात आहेत तराळत, अविस्मरणीय क्षणांना त्या दे उजाळा. आठवणच्या पावसात बघ चिंब भिजून, आठवणच्या पावसात बघ चिंब भिजून, आंबट गोड स्वाद मैत्रीचा पुन्हा चाखून बघ निराळा. आणि मग रंगली कल्पना ती गेट टुगेदरची, आणि मग रंगली ती कल्पना गेट टुगेदरची, मन आनंदाने उधाण नाचू गाऊ लागला. चाळीशी गाठली म्हणून काय झालं, चाळीशी गाठली म्हणून काय झालं, हुरूप अजून तोच मनी, मन स्वतः स्वतःला उपदेश देऊ लागला. सोड तो आंबाडा, त्यानं अस्तित्व तुझं गिळालं, सोड तो आंबाडा, त्याने अस्तित्व तुझं गिळालं, नवे कुतूहल जरा आस्वादून बघ मनाला. दे आकार मागे सुटलेल्या स्वप्नांना, घे मोकळा श्वास नको खंत आयुष्याला. देणे घेणे जे राहून गेले उणे, देणे घेणे जे राहून गेले उणे, काळ हा तुझा मित्रा मार्च एंडिंगचा. उरलेला गोषवारा पूर्ण तुझा करून, घे अविस्मरणीय करून मार्ग परतीचा, घे अविस्मरणीय करून मार्ग परतीचा.